नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchen. आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीपासून म्हणजे शिळ्या चपातीपासून असा कुरकुरीत आणि खमंग असा नाश्ता बघणार आहोत. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे, नवशिकेही सहज बनवेल इतकी सोपी आपली रेसिपी आहे. आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आपण नाश्ता बेसन पिठापासून बनवणार आहोत. मी एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलंय. आता इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. ते अगदी थोडं थोडं करून पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. जास्त एकदम पाणी घालू नका, नाहीतर पीठ आहे ते पातळ होऊ शकतं. त्यामुळे अगदी थोडं थोडं करून पाणी घालून घ्या, गाठी होऊन देऊ नका. मला इथे अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी लागलंय. आता आपण हे बॅटर आहे ते एक ते दोन मिनटं चांगलं एकसारखं एका डायरेक्शनने मिक्स करायचं, म्हणजे पीठ आहे ते चांगलं फुगलेलं असे वाटेल आणि फ्लफी असं तयार होतं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. त्यामुळे आपला नाश्ता अगदी खुसखुशीत असं तयार होतो. ही स्टेप आहे ती महत्त्वाची आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. मी अर्धा चमचा जिरे घालून घेतली, पाव चमचा हिंग घातलं, त्यानंतर पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त हळद घालून घेतली, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा इथे मी धनेपूड घेतलंय. आता आपल्याला पाव चमचा ओवा आहे तो हातावर थोडासा क्रश करून घालायचा आहे. मी इथे पाव चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. इथे एक ते दीड चमचा आपल्याला तीळ घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं. इथे मी पाव चमचा साखर घालून घेतली. टेस्ट आहे ती बॅलन्स होण्यासाठी मी अर्धा लिंबू पिळून घेतला आहे. त्यामुळे आपल्या नाश्त्याची टेस्ट अगदी आंबट गोड अशी लागते. आता सगळे मसाले आहेत ते चांगले पिठामध्ये मिक्स करून घेऊया. तुमच्याजवळ जर कोथिंबीर आणि पालक असेल तर तेही तुम्ही बारीक चिरून घालू शकता. आणि तुमचं मिश्रण जर तुम्हाला थोडं पातळ वाटत असेल तर एक चमचा बेसन घालून ते ॲडजस्ट करून घ्या. आणि थोडंसं घट्टसर वाटत असेल तर एक चमचाभर पाणी घालून तुम्ही त्याचं थिकनेस बघू शकता. आता मी ते एक चपाती घेतलेली आहे शिळी, त्याच्यावरती आपण तयार मिश्रण आहे ते पूर्ण चपातीला लावून घ्यायचं आहे. काटापर्यंत पूर्ण असं लागलं पाहिजे, जास्त जाडसर असं लावू नका. हे बघा, मी दाखवते व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे आपलं बॅटर आहे ते चपातीला पूर्ण लावून घ्यायचं आहे. पूर्ण काटापर्यंत आपल्याला लावायचं आहे. आता मी मिश्रण लावून घेतलं आहे. आता आपण चपातीचा रोल करून घ्यायचा आहे.
मी ते चपातीचा रोल आहे तो करून घेते. हलक्या हाताने थोडंसं प्रेस करत आपण रोल करून घ्यायचा आहे व दोन्ही साईडला आणखी थोडं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे, कारण त्या ठिकाणी थोडंसं पोकळ असं राहतं. आणि ह्याच बॅटरने आपल्याला चपाती आहे ती चांगली सील करून घ्यायची आहे, नाहीतर ती वाफवते वेळेला उलगडू शकते. त्यामुळे अशा प्रकारे चांगलं त्याला पीठ लावून बंद करून घ्या. आता एका तेल लावलेल्या चाळणीमध्ये मी ह्या दोन्ही चपातीच्या रोल आहेत त्या ठेवून देते. चाळणीला थोडंसं तेल लावा. आता मी रोल केलेल्या चपात्या तेल लावलेल्या चाळणीत ठेवून दिले. कढईमध्ये पाणी उकळल्यानंतरच आपल्याला ही चाळण आहे ती कढईवरती ठेवायची आहे. थंड पाण्यावर ठेवू नका, नाहीतर चांगली उकडणार नाही. आता कढईतलं पाणी उकळलं आहे, मी चाळण ठेवून दिल्या. त्याच्यावरची झाकण लावून आपण गॅस आहे तो हाय फ्लेमवर ठेवून बारा मिनिटं चांगले चपाती आहे ती वाफवून घ्यायची आहे. बारा मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय चपाती आपली चांगली वाफलेली आहे. आता चपातीची चाळण आहे ती खाली उतरून ठेवायची आणि थोडंसं थंड होईपर्यंत वाट बघायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण ती चपाती आहे ती कट करून घ्यायची आहे. जास्त पातळ कट करू नका, थोडीशी जाडसरच अशी कट करायची आहे. व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे अगदी झटपट आणि मस्त आपला हा नाश्ता आहे तो तयार होतो. मी दोन्ही चपातीच्या रोल्स आहेत ते अशा प्रकारे कट करून घेतले आणि तुम्ही त्याचे लेयर्स बघू शकता, अगदी मस्त दिसत आहे, जणू भाकरवडीच वाटत आहे. मी दोन्ही चपात्या आहेत त्या कट करून घेतले. आता आपण त्या तळून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की आपण एक एक वडी आहे ती तेलामध्ये सोडायची आहे. इथे गॅसची फ्लेम अगदी लो टू मिडियमच ठेवायचं आहे. जास्त हाय फ्लेमवर तळा तर चपाती आहे ती करपू शकते. मी ते सहा वड्या आहेत त्या घालून घेतल्या. खालून थोड्याशा भाजल्या गेल्या की आपण त्या परतून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडने एकसारखे भाजून घ्या आणि गॅसची फ्लेम लक्षात ठेवा, लो टू मिडियमच ठेवायची आहे. कुणाचा विश्वास बसणार नाही की ही चपातीपासून बनवलेला नाश्ता आहे ते. मी दोन्ही साईड आहे ते आलटून पलटून भाजून घेते.
अगदी मस्त आणि कुरकुरीत खमंग आपला हा नाश्ता तयार होतो. आणि तुम्ही बघू शकता त्याचा कलर थोडासा चेंज झाला आहे. आता आपण ह्या वड्या आहेत त्या काढून घेऊयात. जास्तही तळू नका, नाहीतर त्याची टेस्ट आहे ती बदलू शकते. अगदी खमंग आणि कलरही अगदी मस्त आलेला आहे.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडले असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. हा व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आता तुम्हाला वडी आहे ती मी एक मोडून दाखवते. अगदी कुरकुरीत आणि खमंग आपली ही वडी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही ही सॉससोबत खाऊ शकता. Thank you.